आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती यामधील सर्वनाम याविषयी माहिती बघूया. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. याविषयी आपण एक वाक्य बघूया. अतुल खूप व्यायाम करतो, तो सुदृढ आहे. या वरील वाक्यामध्ये दुसऱ्या वाक्यातील तो हा शब्द अतुल या नामाऐवजी वापरला आहे. अशा रीतीने नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. वरील दुसऱ्या वाक्यातील तो हे सर्वनाम आहे. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, तिथे, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण आणि स्वतः ही मराठीतील सर्वनामे आहेत. आपण आणखी काही वाक्य बघूया. मी शाळेत जातो, आम्ही अभ्यास करतो, तू बाजारात जा, तुम्ही घरी या, तो लहान आहे, ती हुशार आहे, ते निघून गेले, त्यांना खाऊ दे, कोण आले, काय झाले. वरील वाक्यातील अधोरेखित शब्द हे सर्वनामे आहेत. यावर आधारित काही प्रश्न आता आपण बघूया. बघा, प्रश्न पहिला, पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा आणि वाक्य आहे, त्यांनी राजूला शिक्षणासाठी खूप मदत केली. आणि यामध्ये पर्याय दिलेले आहे खूप, मदत, त्यांनी आणि केली. आणि यामध्ये सर्वनाम आहे त्यांनी. पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. त्यानंतर दुसरं वाक्य आहे, मी रोज खूप अभ्यास करतो. आणि यामध्ये पर्याय दिलेले आहे मी, रोज, अभ्यास आणि करतो. आणि यामधलं सर्वनाम आहे पर्याय क्रमांक एक मी. प्रश्न क्रमांक तीन यामध्ये आहे, त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. आणि यामध्ये पर्याय दिलेले आहे त्यांनी, सविस्तर, प्रसिद्ध आणि केली. आणि यामध्ये सर्वनाम आहे त्यांनी आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. आणि यामध्ये पर्याय दिलेले आहे शिकार, मी, करणार आणि प्राण्यांची. आणि यामध्ये सर्वनाम आहे मी, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक पाच, पुढील प्रत्येक वाक्यातील रिकाम्या जागी लिहिण्यासाठी योग्य सर्वनाम निवडा. आणि यामध्ये पहिलं वाक्य आहे, रिकामी जागा मुलीला आज बक्षीस मिळाले. आणि पर्याय दिलेले आहे एक नंबरवर कोण, दुसरा नंबर आहे त्या, तिसऱ्या क्रमांकावर आहे काय आणि चौथा आहे ही. आणि यामध्ये सर्वनाम आहे या रिकाम्या जागेत त्या.
दुसऱ्या क्रमांकावर वाक्य आहे, तुमचे पत्र मिळाल्यावर रिकामी जागा शाळेत सगळ्यांना दाखवीन. आणि यामध्ये पर्याय दिलेले आहे. एक क्रमांकावर आहे तू, दुसऱ्या क्रमांकावर पर्याय आहे मला, तिसऱ्या क्रमांकावर आहे मी आणि चौथ्या क्रमांकावर पर्याय आहे आम्ही. आणि या रिकाम्या जागेमध्ये उत्तर येणार मी हे सर्वनाम. तिसरं वाक्य बघा, जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास रिकामी जागा नाराज होतो. आणि यामध्ये पर्याय क्रमांक एकमध्ये दिलेला आहे ती, दुसऱ्या क्रमांकावर दिलेला आहे त्याने, तिसरा क्रमांक आहे मला आणि चौथा क्रमांकावर आहे आपण. आणि या रिकाम्या जागेमध्ये पर्याय क्रमांक चारमधील आपण हे सर्वनाम योग्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, प्रत्येक वाक्यातील अधोरेखित नामाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल ते ठरवून त्याचा पर्याय क्रमांक सांगा. येथे आपल्याला नामाऐवजी सर्वनाम कोणते येईल ते सांगायचं आहे. आणि वाक्य आहे, काल बाबांचा पन्नासावा वाढदिवस होता. या वाक्यामध्ये बाबांचा या नामाखाली अधोरेखित केलेले आहे आणि येथे पर्याय दिलेला आहे. पहिला पर्याय क्रमांक आहे माझा, दुसरा आहे त्याचा, तिसरा आहे तिचा आणि चौथा पर्याय क्रमांक आहे त्यांचा. आणि या बाबांचा या नामाऐवजी येथे सर्वनाम येईल त्यांचा, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर आहे. येथे दुसरं वाक्य आहे, सतीश आज रात्री मुंबईला जाणार आहे. आणि या वाक्यामध्ये सतीश या नामाला अधोरेखित केलेलं आहे आणि येथे पर्याय दिलेले आहे आम्ही, मी, तो आणि हा. आणि येथे नामाऐवजी सतीश या नामाऐवजी तो हे सर्वनाम येणार आहे. आता आपण प्रश्न क्रमांक सात बघू. पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडून पर्याय क्रमांक लिहा. येथे आपल्याला सर्वनाम ओळखून त्याचा पर्याय क्रमांक लिहायचा आहे. पहिल्या याच्यात शब्द दिलेले आहे पण, दुसऱ्या क्रमांकावर आहे हे, तिसऱ्या क्रमांकावर आहे काम आणि चौथा शब्द आहे नाव. आणि येथे पर्याय क्रमांक दोन मधील हे हे सर्वनाम आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. त्यानंतर शब्द आहे प्रातःकाल, दुःख, स्वतः आणि स्वस्थ. आणि यामधलं सर्वनाम आहे स्वतः, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, पुढील वाक्यात एकूण किती सर्वनामे आली आहेत ते ओळखा. आणि वाक्य आहे कोणीही कोणावर विसंबून राहू नये. आणि यामध्ये पर्याय दिलेले आहे एक, दुसऱ्या क्रमांकावर आहे तीन, तिसऱ्या क्रमांकावर आहे चार आणि चौथा पर्याय क्रमांक आहे दोन. आणि या वाक्यामध्ये सर्वनाम आलेले आहे दोन, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर आहे. दुसऱ्या क्रमांकाचं वाक्य आहे, ती त्याला म्हणाली, मी तुला त्या घराजवळून येताना पाहिले म्हणून आम्ही थांबलो. आणि यामध्ये आपल्याला सर्वनाम किती आलेले आहे ते बघायचे आहे. यात पर्याय दिलेला आहे. पहिला पर्याय क्रमांक आहे पाच, दुसरा पर्याय क्रमांक आहे सहा, तिसरा पर्याय क्रमांक आहे चार आणि चौथा पर्याय क्रमांक आहे सात. आणि यामध्ये सहा सर्वनाम आलेले आहेत. आता बघू आपण कोणकोणते आलेले आहेत ते. ती, त्याला, मी, तुला, त्या आणि आम्ही अशा प्रकारचे सहा सर्वनाम या वाक्यात आलेले आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे.